नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Gadade आज एका खास योजनेबद्दल बोलणार आहे, ज्यामुळे आपल्याला याचा पुरेपूर फायदा होणार आहे. शेती हा आपल्या देशाचा कणा आहे आणि शेतकऱ्याचे जीवन सुकर करण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहे. त्यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे navin vihir anudan yojana 2025. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचनासाठी नवीन विहिरी बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जात आहे. आजच्या व्हिडिओत आपण या योजनेची सविस्तर माहिती आणि पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग या योजनेचा लाभ कसा घ्यायचा हे समजून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, त्यावेळेसच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो, navin vihir anudan yojana 2025 ही योजना विशेषतः शेतकऱ्यांसाठी आहे. यामध्ये अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. तर इतर प्रवर्गातील शेतकरी हे ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी विहित नमुन्यातील फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रांसह ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीकडे जमा करावा लागेल. ही योजना Mahatma Gandhi National Rural Employment Scheme अंतर्गत राबवली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनाची सोय उपलब्ध होऊन त्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होते. योजनेचा लाभ घेण्यासाठी मी पुढे काही पात्रता आणि निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदार हा शेतकरी असावा. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्जाची सुविधा आहे, त्यामुळे त्यांना ऑफलाईन अर्जाची काही आवश्यकता नाही. ऑफलाईन अर्जासाठी इतर प्रवर्गातील शेतकरी पात्र होतील. तर सन 2001 नंतर तिसरे अपत्य नसावे, याबाबत नकारात्मक पर्याय निवडावा. तर मंडळी, याला अनुदान किती मिळते? तर मित्रांनो, पूर्वी या योजनेत 3 लाख रुपये अनुदान दिले जात होते, पण आता 4 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार अनुदानाची रक्कम वाढण्यात आली आहे. नवीन सूचनांनुसार शेतकऱ्यांना आता अधिक आर्थिक मदत मिळणार आहे. याबाबत सविस्तर माहिती महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहे. अनुदानाची रक्कम आणि इतर तपशील जाणून घेण्यासाठी तुम्ही शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. तिथे बघा किती भेटतं अनुदान, काय पहिलं 3 लाख होतं, आता वाढण्यात आलं आहे. नवीन विहिरीसाठी अर्ज करताना काही महत्त्वाचे कागदपत्रे जोडणे देखील गरजेचे आहे आणि ते तुमच्यासाठी असणे आवश्यक आहे आणि असतील पण. सर्वात पहिले आणि महत्त्वाचे म्हणजे जातीचा दाखला. हा जातीचा दाखला SC आणि ST प्रवर्गासाठी लागेल. तर सातबारा आणि आठ उतारा, कायमस्वरूपी पत्त्याचा पुरावा लागेल, म्हणजे तुमचा रहिवासी प्रमाणपत्र हे ग्रामपंचायतमधून भेटतं किंवा नगरपालिका नगरपंचायतमधून भेटतं, ते घेऊ शकता. आधार कार्ड आणि बँक खात्याचा तपशील ही कागदपत्रे तुम्ही पूर्णपणे अचूक असल्याची खात्री करा आणि भरा.
कारण चुकीची माहिती तुमच्या अर्जाला अडचणीत आणू शकते आणि एखाद्या वेळेस आपला अर्ज जर बाद झाला तर त्याला पुन्हा पर्याय नाही. त्यामुळे अर्ज परत परत चेक करा. अर्ज बाद देखील होण्याचे जास्त चान्सेस आहेत. मित्रांनो, नवीन विहीर योजना ही 2025साठी ऑनलाईन अर्ज करणे खूप सोपे आहे. मी सांगतो ती स्टेप फक्त फॉलो करा. महा DBT पोर्टलवर नोंदणी करा किंवा तुम्ही याआधी केलेली असेल, फार्मर IDसाठी वगैरे कशासाठी तरी केलेली असेल तुम्ही महा DBTवरती नोंदणी, तर वैयक्तिक तपशील पर्यायामध्ये तुमची माहिती पूर्णपणे भरा, जसे की नाव, गाव, पत्ता आणि शेतीचा पूर्णपणे तपशील अचूकपणे भरा. सातबारा आणि आठ उतार्यावरील माहिती ही अचूकपणे भरा. तुमचे प्रोफाईल 100% पूर्ण झाल्यावरच अर्ज करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. म्हणजे मागेल त्याला विहीर योजना अंतर्गत नवीन विहिरीचे बांधकाम हा पर्याय निवडा. सर्व माहिती तपासून अर्ज हा सबमिट करा. महत्त्वाचे म्हणजे अर्ज सबमिट केल्यानंतर माहिती दुरुस्त करता येणार नाही, त्यामुळे सर्व तपशील काळजीपूर्वक भरा. फॉर्म परत परत चेक करा. योजनेचा लाभ घ्या, शेती सक्षम करा. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे. नवीन विहीर अनुदान योजना अंतर्गत तुम्ही तुमच्या शेतात सिंचनाची सोय करू शकता आणि शेतीला अधिक उत्पादक बनवू शकता. ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या शेतीला नवीन उभारी द्या. अधिक माहितीसाठी महा DBT पोर्टलला भेट द्या आणि तुमच्या गावातील ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीशी संपर्क साधा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी बांधवांना.